भाच्याचं लग्न होतं, भाच्याच्या लग्नासाठी आलो होतो आम्ही, मग तसंच आलो. आता वडिलांचे दोन घरं आहेत, इथे एक आहे म्हणजे खास हे रोडच्या कडेला आहे, शेळ्या मेंढ्यासाठी ते इकडे राहतात. तर इकडं पण त्यांनी सर्व सगळीकडे झाडं वगैरे लावले, तिकडे ऊस आहे आणि भाजीपाला पण सर्वच भाजीपाला ते घरीच करतात. आंब्याचे झाडं लावलेत बांधाच्या कडेने, म्हणजे बांधाला पण झाडं आहेत, सगळीकडे उपयोगाचे. आमचे तात्या बसले पेपर वाचत, पेपर आणला होता येताना मी, आणि आता त्यांच्यासाठी एक सरप्राईज गिफ्ट आणलंय, पाहूयात गिफ्ट दिल्याच्या नंतर त्यांना किती आनंद होतोय आता, होतो की नाही. आता या लेकरांचं काय चालू आहे, काय करतो शर्व,
हिरा टाकला होता ना.
हे वळवळ करतो बाबू तू.
वळवळ
मग
गुळ आणला इकडे फेकलाय, खाऊन तरी देतो त्यांना.
त्या कोंबड्याचे नुसते हालत चालवले त्याने,
एका जागी तिकडं वा बाबाकडे त्यांच्याकडे वा
दमल्या कोंबड्या नाही दमत, लेकरं दमतीन माझे.
डॅडीकडे व्हायचोय. ते खाऊ दे त्यांना, टाकले वाळून द्यायची.
पाच राहिलेत दाद्या, ठीक आहे.
काय आणलं तू?
नाही नाही आता ये वीस तिथं हे दाखवलं.
हा सरक रे बाजूला शर्मा.
मला हे आणा म्हणलं, हे आणा, हे आता ऐकायलाच येत नाही.
होता ना ते,
ते बंद पडलं, दोन्ही खराब झाले आता.
तुम्ही लावतच नव्हते चार्जिंग.
चहा राहू दे मग तिथं.
हा बघा ना कसं आहे काय आहे,
नाही चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं कसं असलं तरी चांगलंच आहे, हे चांगलं आहे.
ते खोलून काढ ना, ते असं देत असते का? तुला बी शिकावं लागत आहे.
राहू दे राहू दे राहू दे.
आता आणलाय तर घालून बघा.
अरे चांगलं आहे, मी म्हणतो लांबट आहे, मी पाहत
हा घालायसाठीच आणलाय, घालून तर दाखवा.
कोण गोले द्यायला ते नाही सांगितलं.
मला
अ एवढी भामटी ना.
जावयाने घेतलंय.
आजकाल नाही तसं काही म्हणतो का मी?
होय,
कोणी आणलं
हा मी
जावईनी घेतलं नाही, कोणाच्या पसंतीने आणलं, काय केलं ते नाही सांगायचं, पण मी आणलं मी आणलं.
आवडलं ना ते महत्वाचं आहे, पसंत कुणाची का असणार.
मी फिरलोच नाही, मी जेवलो सुद्धा नाही.
का बरं नाही जेवले?
आधी नाही जेवतो काय नाही. आता लग्न लावलं, लग्न लावलं तो ह्यो तो भिंगरवाल्याचा पोऱ्या होता ते पाटाकडे, त्याला म्हणलं येऊ द्या मला.
हे परी इकडे थांबा आता फटकाच देते तुला.
मग आणलं.
इकडे इकडे बाबाला काय आणलं? न्यू न्यू हे बघ,
चल, हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे चल.
दादा काय आणलं? न्यू न्यू
मग चांगलं दिसत ना.
आला ना.
हा, आता काय आलं त्याला काय बायातच हे असं फिटनेस येत आहे ते.
फिटिंगचं नसतं ते.
हा, बरोबर आहे.
खालून वर कर फक्त त्याला, दुमडव खालून.
असं धुंड ना.
वर करायचं.
हम्म.
हा, आतल्या बाजून घालायचं. हा.
आतलं बघून घातलं.
हम्म.
फोटो.
फोटो काढायचा ना. हम्म, निघला.
निघाला.
हम्म.
तुमचं काढायचं आहे
माझं माझं कशाला फोटो काढते? धर, झालं माझं बोललो. अरे झालं ना.
का? आवडलं म्हणले ना तात्या.
बरं ठीक आहे. हां,
झालं मग काय,
नाही नाही,
काय बंद करायचं का?
जावयाच्या पसंतीचं स्वेटर आहे ना.
आता हे हो, मला काय म्हणायचं, याने एस टीची सवलत दाखवली. आता याच्यात काय
हा,
हम्म.
सगळे पंच्याहत्तर वर्षाचे नाहीत ना.
आहेत ना.
माझा फुल हे आपलं
हापे फ्री आहे ना.
अं, म्हणजे दीड वर्षात फरक.
किती सत्तर चालू आहे का?
एक सहा चोपन्न आणि एक सहा चोवीस म्हणजे सत्तर झालं.
हम्म. बाळू किती जन्मतारीख?